साठी दोन हजार तेवीस चा महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख आणि भोला पंजाबी असा महामुकाबला पाच लाख रुपये इनामाचा धाराशिव जिल्हा परिषदेचे वजनदार जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सन्माननीय धनंजयदादा सावंत यांच्यातर्फे ही कुस्ती पाच लाख रुपयाची स्पॉन्सर झालेली आहे. पोलादी मनगट मनगटाला भिडलेली आहे. सन्माननीय भूमनगरीचे माजी नगराध्यक्ष संजय दादा घरे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हे भलं मोठं मैदान एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस एकवीस
अरे अल्लाह माना महल
छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, बोलो बजरंग बली की, बोलो श्री रामचंद्र की.
जय, जय.
कुस्ती तयार एक मिनिट. ओ आपलं पैलवान कुस्ती थांबवा ती. ए ओ असलम पैलवान कुस्ती थांबवा. पोलीस प्रशासनाला विनंती आहे, मैदानात जेवढे बसले सगळे बाहेर काढा. बाकीचे एवढेच मगापासून बसले लोक नाही बसले, सगळे बाहेर काढा. या मैदानात बसलेल्या सगळ्यांना विनंती मागवा, तर कुस्ती चालू करा. सगळ्यांना विनंती आहे, या मैदानात बसलेल्या सगळ्यांना विनंती मागायला कुंभाचा. बाहेर आलेलं पब्लिक कुस्ती बघायला आलंय, तुम्हाला बघायला नाही.
या ठिकाणी महाराष्ट्र केसरी
विनंती आहे सगळ्यांना, त्याच्या कुस्ती चालू करायची नाही.
सिकंदर शेख भूमच्या मैदानात आहे. सोबत त्याच्या विरोधात लढतोय भोला पंजाबी, जो पंजाब केसरी आहे.
सगळ्यांना विनंती आहे. विनंती करते का विनंती? परत कुस्तीला सुरुवात झालेली आहे. चोख पवित्र्यात भोला लढायला लागलेला आहे. दोन हजार किलोमीटरवर भोला आलाय महाराष्ट्रात.
ए बक्के!
तुम्ही शब्द वापरू नका. किती चांगला पैलवान आहे.
सिकंदर शेख
ए!
आणि भोला तेवढ्या तोरा बोलाचा
ए, बघ पडला या बोला, बोलाचा गोला आहे, बोलाचा गोला, बोलाचा गोला आहे.
आणि घर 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 कुस्ती चाललेली आहे.
हे बघ,
ओ वाहेगुरु, दोनों बच गयो,
हे बघ, ए, ए, खाली बस.
दोनों बच गयो. टाळ्या टाळ्या टाळ्या. बोलो बजरंगबली की.
जय.
हे कौतुकाची कसब सन्माननीय संजय दादा घारे साहेबांचा, धनंजय दादा सावंत साहेबांचा पाच लाख रुपयाचा महामुकाबला ठेवला आणि सिकंदर आक्रमक झालेला आहे. भोला झालेला भोलाला इतने दूर से भोला दो हजार किलोमीटर से इस महाट में आया है. बहुत बढ़िया नाम है इस हिंदुस्तान में उनका. कुश्ती को पंचा महाट के महान परिवार असलम काजी और सैयद चाऊस. काय जोडपंत हिरवी आहे. महाटाच्या कुस्ती क्षेत्रातले दोन वादळी पैलवान सय्यद चाऊस आणि असलम काजी पैलवान.
ए जाऊ, ए झाली, ए झाली बघ,
शाबास, भोला उठलेला, काहीतरी घडतंय.
हा बघ,
ओ
ए झाली बघ,
वाहेगुरु,
ए
बच गयो,
बघ,
पकडा गयो.
ए झाली बघ, होती बघ.
हलक्या काळजाची माणसं घर गाता.
ए हवा हवा,
जंगली रमी पे आओ ना महाराज, खेळता का जंगली रमी? इथं कसा आहे दादा, पैसे फिटले कुठे गेले दादा? वाढदिवस साजरा करावा भोम शहरात संजय दादांचा. असे पाहुणे अशा कुस्त्या माऊभाई कसा घेता आनंदाचे डोही आनंद तरंग. ए याला ढकला वर कुणीतरी. हे कोरोनात असली माणसं वाचले. सिकंदरनं कब्जा घेतलेला.
ए चला.
भोला पंजाबी बहुत बढ़िया नाम है इस हिंदुस्तान का. दो हजार किलोमीटर से इस महाट में आए हैं. पहलवान जी कुछ करिए. सिकंदर का नाम पूरे देश में चल रहा है, उनके खिलाफ आज तो आप कुश्ती करेंगे तो पूरे देश में आपका नाम बहुत बढ़िया होगा. चलो पहलवान जी, बाहेर कोणी बोललं का कोणी मत्तीला जाणार नाही. त्या मांड्या तेवढ्या आपल्या पोराच्या मांड्या कुळवाच्या दांड्या समजा त्याचा सगळं टेंगला घालायचं. बाहेर बोललं का कोणी? हा शबास शबास.
सुटला बघ, सुटला बघ,
हो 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 कडेला गेलेली कुस्ती आतमध्ये घेतली जाईल. कुस्ती जैसे ती दिली जाईल. पंच महाटातले महान पैलवान आहे. परत समोर समोर कुस्ती. परत पोरांनी मनगट मनगटाला भेट्या. मनगटातल्या ताकदीने एकमेकाचा अंदाज घेतलेला आहे. अहो असं झाले कोणता आम्ही असे स्टेजवर किती जण आलाय तुम्ही? हा तेवीस जानेवारीला सापटण्याला मोठं मैदान आहे. बार्शीत पडलो होतो, काजी वसाला मी दवाखान्यात नेलं मला. दादा हे किती जण चालले वर? भलं मोठं मैदान आहे. अख्ख्या महाराष्ट्रातलं स्टार मैदान आहे. मी कुस्ती समालोचक धनंजय मधले पंढरपूर बोलतोय. अख्खा महाराष्ट्र बघतो, ब्याण्णव देशातला प्रक्षेपण चाललंय. हे भूम शहराचं कौतुक आहे. सन्मान्य संजय नाना घारे साहेबांचं कौतुक आहे. साईआप्पा घारेंचं कौतुक आहे. मौलाली तालमीचं कौतुक आहे. धनंजय दादा सावंत अख्ख्या भारताला परिचित मान्य श्री प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत सर, महाराष्ट्रातले दबंग नेते, त्यांचे पुतणे धनंजय दादा सावंत यांच्या एक नंबरच्या कुस्तीत स्पॉन्सरशिप दिलेले पाच लाख रुपये. याला दान म्हणतात. पाच लाख रुपयाची कुस्ती भारतातली सर्वश्रेष्ठ कुस्ती आहे दादा. काकीत हात घातलाय सिकंदरला. अतिशय तगडी कुस्ती आहे. शबास शबास. हो हो. आता इथून पुढे ज्याच्या बँकेत बँक बॅलन्स त्याचा चेक वाटणार. ज्याचं कष्ट मेहनत जिद्द चिकाटी तो तिकडे.
ए, घेतला बघ, ए, झाली बघ, ए, झाली बघ, अ बघ,
हो हो हो. परत कब्जा सिकंदरकडे आलेला. अख्ख्या देशाला माहिती आहे सिकंदरचा एक चाक, सिकंदरचा लपेट, सिकंदरची एक रंगी, सिकंदरची धूळ. हिराने एक रंगी घातलेली आहे.
अ बघ,
हिरा नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न आहे. बोला
ए बघ.
आणि ओ.